ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील विविध रस्त्यांच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथ पश्चिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर चौक परिसरातील व शिवशक्ती नगर येथील रस्त्याची फारच दुरावस्था झाली असल्याने एकविरा आई फाउंडेशनचे अध्यक्ष तथा शिवसैनिक अजयदादा मोहरीकर यांनी स्थानिक आमदार व प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला व रस्त्याच्या कामासंदर्भात डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या निधीतून रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामासाठी निधी मंजूर करून घेतला. शिवाजी महाराजांच्या जयंती दिनानिमित्त अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या आमदार निधीतून शिवसैनिक अजयदादा मोहरीकर यांच्या प्रयत्नातून अंबरनाथ पश्चिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर चौक परिसरातील व शिवशक्ती नगर येथील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, एकविरा आई फाउंडेशनचे अध्यक्ष अजय मोहरीकर, शिवसैनिक प्रकाश डावरे सर, सचिन मंचेकर, शाखा प्रमुख संतोष जंगम, संदीप कोरडे, विजय थाटे, सिद्धांत सूर्यवंशी, उपशाखा प्रमुख दीपक ठाकरे, राकेश बोरसे, श्रीकांत भंडागे, सचिन मंडलिक, सोमनाथ गायकवाड तसेच विभागातील महिला, स्थानिक नागरिक, सोसायटी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.